कधी विचार केलाय का, एक साधा चुंबक आणि तारांची गुंडाळी वापरून वीज कशी तयार होते? आज आपण शिकणार आहोत विद्युतशास्त्रातील एकदम जादुई आणि खूप महत्त्वाचा नियम, ज्यामुळे आपल्या घरातील जवळजवळ सगळी उपकरणे चालतात. हा नियम म्हणजे फाराडेचा विद्युत चुंबकीय प्रेरणाचा नियम. हा नियम इतका महत्त्वाचा आहे की घरातली वीज, जनरेटर, सायकलचा डायनामो, स्वयंपाकघरातील इंडक्शन स्टोव्ह, मोठे ट्रान्सफॉर्मर हे सगळे याच तत्वावर चालतात. थोडक्यात सांगायचं तर हा नियम नसता तर जगच अंधारात गेलं असते. एक सोपी घटना पाहूया. आपण चुंबक गुंडाळीजवळ हलवला की त्या गुंडाळीत आपोआप दाब तयार होतो. गुंडाळी हलवा किंवा चुंबक हलवा, फक्त काहीतरी बदल झाला की दाब तयार होतो. यालाच विद्युत चुंबकीय प्रेरण म्हणतात. फाराडेचा पहिला नियम सांगतो की गुंडाळीतून जाणारा चुंबकीय प्रवाह बदलला की गुंडाळीत दाब तयार होतो. इथे सर्वात महत्त्वाचा शब्द आहे बदल. चुंबक हलला तर दाब तयार होतो, गुंडाळी हलली तर दाब तयार होतो, क्षेत्र बदललं तरीही दाब तयार होतो. पण काहीच बदल नाही तर दाबही नाही. आपल्या रोजच्या जीवनातली अनेक उपकरणे हा नियम वापरतात. सायकलचा डायनामो, मोठे जनरेटर, इंडक्शन कुकटॉप, गिटारमध्ये आवाज तयार करणारी यंत्रणा, ट्रान्सफॉर्मर ही सगळी चेंजिंग चुंबकीय प्रवाह वापरून दाब तयार करतात. फाराडेचा दुसरा नियम सांगतो की चुंबकीय प्रवाह जितक्या वेगाने बदलेल तितका जास्त दाब तयार होतो. चुंबक हळू हलवला तर दाब कमी, चुंबक वेगाने हलवला तर दाब जास्त. गुंडाळीचे फेऱ्या जास्त असतील तर परिणाम अधिक होतो. जेव्हा दाब तयार होतो तेव्हा तो नेहमी मूळ बदलाला विरोध करतो. आपण गुंडाळीत चुंबक टाकताना जाणवणारा हलका विरोध म्हणजेच हा परिणाम. निसर्ग नेहमी घडणाऱ्या बदलाला थोडा प्रतिकार करतो, हेच या नियमाचं साधं तत्व आहे. तर थोडक्यात सांगायचं तर चुंबकीय प्रवाह बदलला की दाब तयार होतो, प्रवाह वेगाने बदलला तर दाब जास्त तयार होतो, गुंडाळीचे फेऱ्या जास्त असतील तर परिणाम अधिक होतो आणि तयार झालेला दाब नेहमी त्या बदलाला विरोध करतो. हीच आहे वीज तयार होण्यामागची खरी जादू. फाराडेचा हा नियम आपल्या आजूबाजूच्या जवळजवळ प्रत्येक यंत्रात दिसतो. अशाच सोप्या आणि मजेशीर पद्धतीने विद्युत विषय शिकण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा.